Dapoli तालुक्यातील स्थानिक जेसीबी मालकांनी एकत्र येत दापोली तालुका स्थानिक जेसीबी मालक संघटना या संस्थेची स्थापना केली आहे. या संघटनेच्या माध्यमातून स्थानिक तरुणांना रोजगाराच्या संधी मिळाव्यात आणि जेसीबी मालकांचं हित जोपासलं जावं या संघटनेचा हा मुख्य हेतू आहे. संघटनेच्या स्थापनेसाठी एक बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये विविध पदाधिकारी निवडण्यात आले.
आज आम्ही इथे जमलो आहे हे दापोलीतील स्थानिक जेसीबी मालक संघटनेचे सगळे मालक आहोत आणि आम्ही अशासाठी जमलो आहे की आज इथे दापोलीमध्ये प्रचंड प्रमाणात डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात चालू आहे. सन्माननीय आपले आमदार, स्थानिक आमदार तसेच महाराष्ट्र राज्य गृहमंत्री योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून अनेक प्रकारची विकास कामं इथे येत आहेत आणि त्या विकास कामांच्या माध्यमातून आम्हाला कुठेतरी रोजगार निर्माण होतो आहे. परंतु त्या रोजगार निर्माण आमच्यासाठी करत असताना दादा एवढे प्रयत्न करून आमच्यासाठी रोजगार निर्माण करत आहेत, परंतु ते कुठेतरी स्थानिक जेसीबी जे आमचे आहेत त्यांना कुठेच काम मिळत नाही आहे. त्यांचे जेसीबी उभे राहत आहेत आणि बाहेरून येणारे जेसीबी हे कमी दराने वाटेल तसे प्रकारे ते कामं करत आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आमच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होत आहे, म्हणून त्यासाठी आम्ही एकत्र येऊन आमची स्थानिक जेसीबी संघटना आज तयार केलेली आहे आणि त्या संघटनेचे आमचे अध्यक्ष आहेत सन्मान्य उदयजी खेतले साहेब, आमचे उपाध्यक्ष आहेत अनिल उर्फ अण्णाप्पा माने आणि आमचे संघटनेचे सेक्रेटरी आहेत नवनाथ चव्हाण साहेब आणि त्यानिमित्ताने आम्ही सर्व बाकीचे सन्माननीय सगळे सदस्य आहेत, आमचे सभासद आहेत, असे आम्ही जवळजवळ 35 ते 40 जण आता सध्या तरी आम्ही पूर्ण तालुक्यातून प्रत्येक गावाखेड्यातून इथे जमा झालो आहे. आणि आमचा प्रश्न हाच आहे किंवा आमचं ध्येय धोरण हेच आहे की स्थानिकांना प्रथम प्राधान्य मिळून आमच्या रोजगाराचा प्रश्न पहिला सुटला पाहिजे. त्यासाठी आम्ही सन्माननीय आमदार साहेब, आपले मंत्री महोदय यांच्याकडे जाऊन त्यांनासुद्धा एक निवेदन देणार आहोत की त्यांनीसुद्धा आम्हाला या संदर्भात मार्गदर्शन करावं योग्य ते. तसेच आमची प्रशासकीय जी यंत्रणा आहे त्यांनासुद्धा आम्ही एक निवेदन देणार आहोत. त्याचं कारण असं आहे की हे जे बाहेरून येणारे जेसीबी किंवा त्यांच्या माध्यमातून ते जेसीबीला काम मिळालं की डंपर घेऊन येतात, गाड्या घेऊन येतात आणि वाटेल तसा इथे धंदा करतायत, लोकांची लूट करतायत किंवा स्थानिकांना ते डावलण्यात येते इथे बाजूला ठेवून. तर त्या संदर्भात आम्ही आमच्या स्वतःच्या उदरनिर्वाहाचा रोजगाराचा प्रश्न आज पडलेला आहे, म्हणून आम्ही इथे ही संघटना स्थापन करून आम्ही बाहेर पडलो आहे.
तालुक्यातील जे स्थानिक रहिवासी आहेत त्यांनी घेतलेला हा जो संघटनेच्या मार्फत केलेला उठाव आहे तो सर्वांपर्यंत पोहोचावा, सगळ्या समाजातून सगळ्या स्तरावरून आम्हाला सहकार्य व्हावं हे आम्ही सगळ्यांना आवाहन करतो. तसेच बाहेरून आलेल्या जी मंडळी आहे, जी येथे येऊन बेरोजगारी निर्माण करत आहे, त्यांना एक प्रकारचा हा इशारावजा संदेश आहे की त्यांनी वेळीच काहीतरी कार्यवाही करून आम्हाला आमच्या न्यायप्रविष्ट बाबींचा आम्हाला हे करून मिळावा. तातडीने त्यांनी ह्या संदेशाची सूचना घ्यावी, अन्यथा आम्ही स्थानिक याच्यावरून आम्ही योग्य त्या कारवाई, योग्य त्या दिशेने कायदेशीर मार्गाने आम्हाला उठाव करावा लागेल. तसेच आम्हाला आमच्या स्थानिक समाजाचा, आमच्या तालुका स्तरावर जे जे काय उद्योग आहेत, व्यवसाय आहेत, त्यांनी आम्हाला सहकार्य करावे. सगळ्यांना आम्ही आवाहन करतो आणि ह्या JCB संघटनेच्या माध्यमातून आम्हाला ह्या उपकृत करावं हे आम्ही सगळ्यांना आवाहन करतो.
विषय असा आहे, JCB संदर्भात ते आमचे सेक्रेटरी अध्यक्ष बोललेत, पण स्थायिक लोकांना पोट भरायचं मुश्किल झालेलं आहे. कर्नाटकवरून आलेले त्यांचे पेपर नाहीत, कागदपत्र काहीच नाही, लायसन नाही आणि इथे येऊन धंदा राजरोसपणे करतायत. आणि आम्ही स्थायिक लोक, आमची उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यासाठी तुमचं मार्गदर्शन आम्हाला पाहिजे.
तुमचं म्हणजे कुणाचं?
तुमचं सहकार्य पाहिजे ना तुमचं आम्हाला.
कुणाचं?
स्थायिक लोकांचे JCB मालक, त्यांची उपासमारीची वेळ आलेली आहे. बाहेरून JCB आणलेले आहेत, कर्नाटकवरून, इतर राज्यामधून आणलेले आहेत. पेपर नाही, काही नाही आणि कमी रेटमध्ये धंदा करून आमची मसनी इथं उभा राहतात. आम्हाला उपाशी मारायची वेळ आलेली आहे. तर पुढचं कसं काय, आमची पोरं बाळं कसं जगणार?